धारणगाव वीर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 1 मे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. नाशिक जिल्ह्यातील अग्रगण्य असणाऱ्या वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या धारणगाव वीर येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजयकुमार गंभीरे व सदस्य यांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करून विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब पंडित सानप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संपूर्ण राज्यात 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. हा दिवस कामगार दिन म्हणूनही साजरा करतात. 1960 साली महाराष्ट्र स्वतंत्र राज्य म्हणून स्थापना झाल्याचा हा दिवस आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या पराकोटीच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. या चळवळीत अनेक लोकनेते, स्वातंत्र्य सैनिक आणि विचारवंतांनी महत्त्वाची भूमिका बजावली. विद्यालयाचे प्राचार्य सानप सर हे आपल्या 33 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून 31 मे रोजी सेवानिवृत्त होत आहेत. उन्हाळी सुट्टी असल्याने शालेय व्यवस्थापन समिती, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आग्रहाखातर 1 मे महाराष्ट्र दिन व महाराष्ट्र कामगार दिनाचे औचित्य साधून सेवापूर्ती सत्कार सोहळा सपत्नीक साजरा करण्यात आला आहे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजयकुमार गंभीरे यांच्यासह ग्रामस्थ, पालक, शिक्षकांनी बाळासाहेब पंडित सानप सर व मोहिनी सानप यांचा सपत्नीक सत्कार केला आहे. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजयकुमार गंभीरे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र गंभीरे, उपसरपंच सोमनाथ नारायण गंभीरे यांच्यासह शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी राजेंद्र भाऊसाहेब गंभीरे, एकनाथ गंभीरे, संदीप सानप, भाऊसाहेब माळी, कारभारी निकम, नामदेव बंडू गंभीरे, अशोक गंभीरे, अंबादास पुंड, याकूब शेख, खलील शेख, मगन शेख, बाबाजी पुंड यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वार्षिक निकाल वितरण प्रसंगी प्राचार्य Balasaheb Sanap, Sanap BK, Kale sir, Hire sir, Bhamre madam, Sonawane madam, More sir, Gholap sir, Bhosale sir, Bodke sir, Awhad sir, Badhe sir, Darade sir, Nagare Bhausaheb यांच्यासह फक्कड गंभीरे, ज्ञानेश्वर गंभीरे, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.
केला जातो खाल्ल्या आणि तेव्हा या महाराष्ट्राची निर्मिती झाली. तत्कालीन मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे पहिले कामगारांना कुठल्याही प्रकारच्या काम करून घेतलं जाईल, ड्युटी, महिन्याला किमान वेतन हे मिळालं पाहिजे. महत्वाचा की वर्षभर केलेल्या आपल्या कामाचं मूल्यमापन. पालक संघाचे ते उपाध्यक्ष आहेत. तिन्ही कार्यक्रमाचा उल्लेख या ठिकाणी मी केला. आज 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आलेल्या सर्व मान्यवरांचं.